नमस्कार मित्रांनो, आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शुभा आता किचनमध्ये तिचं तिचं काम करत असते. तर मग समीरसुद्धा आता तिथेच असतो आणि शुभाला विचारत असतो की तू मला उठवलं का नाहीस? याच्यावरती आता शुभा तिचं काम करता करता समीरला उत्तर देत म्हणते, अरे तुला सकाळी सकाळी ऑफिस असतं ना म्हणून हेच म्हणाले. याच्यावरती समीर आता शुभाला म्हणतो, म्हणजे म्हणून तू बाबाला एकट्याला जाऊ दिलंस? तर याच्यावरती शुभा आता म्हणत असते, अरे तसं नाहीये, मी त्यांना म्हणाले होते, तसंही ते परब आणि खानापुरे आहेत त्यांच्यासोबत. याच्यावरती समीर आता म्हणत असतो, अगं हॉस्पिटलमध्ये जर काही लागलं तर मग ती सिनियर मंडळी धावपळ करणार आहेत का? समीर म्हणत असतो, आई पण तुम्हाला उठवायला हवं होतंस. याच्यावरती आता शुभा म्हणत असते, म्हणजे हे भारी आहे, तुला उठवायचं नाही म्हणून हे बोलून गेले आणि आता तू बोल की तुला का नाही उठवलं? पण मात्र समीर म्हणत असतो, अगं तसं काहीही नाही आहे, थांब आई मी स्वतः जाऊन बघतो. आणि तो लगेच तिकडनं निघून जातो. त्याच्यानंतर शुभा आता घाईघाई तिची आवरावर करतच असते. तेवढ्यात लगेच तिच्या मोबाईलवरती फोन येतो. सुमनने शुभाला फोन केलेला असतो आणि फोन उचलताच लगेच सुमन शुभाला म्हणते, मुद्दाम मी तुला या वेळेला फोन केला, नाहीतर इतर वेळी फोन केल्यानंतर तू एकीकडे असतेस आणि तुझा मोबाईल एकीकडे असतो. शुभाला आता उशीर झालेला असतो, त्याच्यामुळे ती तिचं तिचं कामच करत असते. सुमन आता शुभाला म्हणत असते, हे बघ संध्याकाळी रामाच्या देवळाला मध्ये मीटिंग आहे भजनी मंडळाची, त्याच्यामुळे तुला मुद्दाम आठवण करून देण्यासाठी फोन केलाय, तुझ्या लक्षात आहे ना? तू दरवेळेला काही ना काहीतरी कारणं सांगत असतेस, या वेळेला अशी कारणं चालणार नाहीत. तर मग आता शुभा लगेच आता इकडे सुमनला म्हणत असते, अगं हो माझ्या आहे गं लक्षात. शुभा आता म्हणत असते, हे बघ तू जरा लवकर बोल ना, मी जरा घाईत आहे. सुमन आता म्हणू लागते, अगं तू कधी घाईत नसतेस गं, ते सगळं ठीक आहे, मागचे 2 आठवडे तू मीटिंगला आलेली नाही आहेस, कळतंय का तुला? याच्यावरती शुभा आता सुमनला सांगण्याचा प्रयत्न करत असते, अगं सुमन तुला माहितीच आहे ना, तेव्हा आमच्या सानूला कावी झाली होतीस. याच्यावरती आता सुमन म्हणू लागते, ते सगळं ठीक आहे, पण मात्र घरामध्ये काय तू एकटीच आहेस का गं? मग याच्यावरती शुभा आता सुमनला म्हणत असते, अगं कमाल करतेस तू सुद्धा, आता माझ्या नातीला कावी झालेली असताना माझा जीव राहील का बाहेर? त्याच्यावरती सुमन आता शुभाला म्हणत असते, हे बघ सानूची तब्येत खराब असली तरीसुद्धा तूच बिझी, समीरच्या ऑफिसमध्ये काही गडबड झाली तरीसुद्धा तूच बिझी, सीमाला कुठे टूरवरती जायचं असेल तरीसुद्धा तूच बिझी, आणि आता सगळीकडे फक्त तूच बिझी असतेस का? अगं प्रत्येक वेळी काही ना काहीतरी कारण असतेच का तुझ्याकडे? अगं शुभे असं करू नकोस, स्वतःसाठी तरी जग. मग त्याच्यानंतर तेवढ्यात आता सानू लगेच धावत धावत आता इकडे शुभाकडे येते आणि तिला म्हणते की आजी मला उशीर होतोय, माझं आवरून दे, मला शाळेत जायचंय. मग त्याच्यानंतर सानूला आलेलं पाहता शुभा लगेच इकडे सुमनला म्हणते की सुमन चल मला आवरायचंय, मी फोन ठेवते. पण मात्र सुमन शुभाला स्पष्टपणे सांगून टाकते की हे बघ तुला आज संध्याकाळी मीटिंगला यायचंय म्हणजे यायचंच आहे. याच्यावरती शुभा आता म्हणते, अगं हो आहे लक्षात माझ्या, आणि ती लगेच फोन ठेवून देते. मग त्याच्यानंतर शुभा आता सानूच्या तयारीला लागते. मग त्याच्यानंतर आता शुभा इकडे सानूला विचारू लागते, सानू डब्यामध्ये पोहे देऊ का, छान छान खाशील ना? याच्यानंतर आता सानूला पोहे आवडत नाही, त्याच्यामुळे सानू पोह्यासाठी नाही म्हणत असते.
मग आता शुभा लगेच म्हणते की तुझ्यासाठी गोड गोड शिरा देऊ ना? तर मग सानू शिरा म्हटल्यानंतर हो बोलते. मग त्याच्यानंतर शुभा लगेच सानूला आपल्या कडेवरती घेते आणि तिची तयारी करण्यासाठी तिला तिकडनं घेऊन जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे समीर लवकर तयार होत असतो. ते सगळं आता सीमा पाहते आणि लगेच आता इकडे समीरला विचारते, काय रे समीर, एवढ्या लवकर काय तयार होतोस? मग त्याच्यानंतर समीर आता सीमाला म्हणतो, अगं सुमन काकूला काल रात्री ॲडमिट केलंय आणि बाबा काल रात्रीपासून तिकडेच आहेत, एक काम करतो मी तिकडे जाऊन येतो. याच्यावरती सीमा आता समीरला म्हणत असते, अरे पण बाबा आहेत ना तिकडे, तुला काय जायची गरज आहे? समीर आता म्हणत असतो, अगं पण मी तिकडे गेल्याशिवाय बाबा कसे काय घरी येणार? याच्यावरती सीमा आता म्हणते, का बाकी दुसरं कोणी नाही आहे का तिकडे? तर मग आता सीमाचं हे बोलणं पाहता समीरला नेमकं तिला काय उत्तर द्यावं काहीही समजत नसतं. तर मग समीर आता फक्त सीमाला म्हणतो, अगं काकू सिरियस आहेत, अगं त्यांची क्रिटिकल कंडिशन आहे. याच्यावरती सीमा आता म्हणत असते की डॉक्टर आहेस का तू? तू तिकडे जाऊन काय करणार आहेस? हे बघ समीर, तुला हे सगळं कसं कळलं? म्हणजे तुला कोणी फोन केला होता का? जर तुला सांगायचं असतं ना तर कालच सांगितलं असतं. आणि मला सांग, तुला हे सगळं कसं समजलं? याच्यावरती समीर आता म्हणतो की बाहेर गेलो होतो, बाबा दिसले नाही म्हणून आईला विचारलं आणि आईकडनं कळलं. सीमा आता म्हणत असते, बघ म्हणजे आपण होऊन तुला सांगितलंच नाही. समीर आता सीमाला म्हणतो, कसं सांगणार होतो, कारण की आपण झोपलेलो होतो, मग त्यांना वाटलं आपल्याला नको उठवायला. याच्यावरती सीमा आता म्हणत असते, हो ना, मग जेवढ्या मोठेपणाने गेलेत ना तिकडे, मग त्यांनीच करावं ते सगळं हँडल. समीर आता म्हणत असतो, अगं वय बघ ना त्यांचं. याच्यावरती सीमा आता लगेच समीर बरोबर भांडत म्हणते, हे बघ ना, तू ना एक नंबरचा बावट आहेस, तुला ना काहीही समजत नाहीये. हे बघ, तुला त्यांनी सांगायला पाहिजेच होतं. हे बघ, कर्त्या पुरुषाचा मान त्यांनी तुला तिथे द्यायलाच हवा होता. याच्यावरती समीर आता म्हणत असतो, अगं याच्यामध्ये मान अपमानाचं काय आलं? सीमा मात्र समीरला म्हणत असते, हे बघ समीर, मी तुला स्पष्ट सांगते की आपण आपला मानच ठेवायला हवा आणि तुला बोलावलेलं नसताना तुला जायची काय गरज आहे? समीर आता बरोबर विचार करत आता इकडे सीमाला म्हणत असतो, अगं बोलावण्याचा किंवा नाही बोलावण्याचा संबंध काय? एखाद्याचं लग्न आहे का साखरपुडा आहे? शेजारी जर अडचणीत असतील तर शेजारीच उभी राहणार ना. समीर आता म्हणतो की याला मदत म्हणतात. याच्यावरती सीमा आता म्हणते, मदत नाही तर याला लोचटपणा म्हणतात. समीर सीमाकडे लक्ष देत नाही आणि तिला म्हणतो की हे बघ, आपण या विषयावरती ना जरा नंतर बोलूयात, आता हॉस्पिटलला पोहोचणं माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. पण मात्र सीमा आता समीरला सुद्धा स्पष्टपणे सांगून टाकते की तू कुठेही जायचं नाहीस. समीर आता सीमाला विचारतो, म्हणजे आता सीमा पुढे काय बोलणार, तेवढ्यातच लगेच तिची ऑनलाईन मीटिंग सुरू होते आणि सगळेच लगेच आता जॉईन होतात. तर मग आता सीमाला पुढे काहीही बोलता येत नाही. सीमा समीरला फक्त एवढंच सांगते की आपण नंतर बोलूयात. तर मग त्याच्यानंतर तेवढ्यात आता इथे शुभा काम करत असताना तिला तिथे समीरचा चहा दिसतो. शुभा चहा पाहते आणि त्याच्यातला चहा तसाच असतो. म्हणजे शुभाला समजतं की समीरने चहा घेतलेला नाहीये आणि शुभा लगेच त्याच्यासाठी आता नवीन चहा बनवायला लागते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सीमाचा आता व्हिडिओ कॉल सुरूच असतो, तर ते त्यातली तिची एक फ्रेंड, तिने नवीन घर घेतलेलं असतं, त्याच्यामुळे ती सगळ्यांना सांगते की गाईज, मी नवीन घर घेतलं आहे आणि आम्ही कालच आमच्या नवीन घरामध्ये गृहप्रवेश केला, तुम्हाला आमचं घर बघायचं आहे का? तर मग नवीन घर घेतलं आहे म्हटल्यानंतर आता शुभा लगेच इकडे समीरकडे रागारागाने बघायला लागते आणि समीरसुद्धा आता ते सगळं बघत असतो. ती आता घर दाखवतच असते. समीरला आता समजतं की सीमा काहीतरी बोलणार, तेवढ्यात लगेच तो तिकडनं निघून जाऊ लागतो. पण मात्र सीमा बोलतेच आणि समीरला म्हणते, पाहिलंच, माझी ज्युनियर आहे बघ, तिने घरसुद्धा घेतलं आणि मी या घरामध्ये साधी स्वप्नसुद्धा बघू नाही शकत. कारण का तर माझ्या नवऱ्याला लष्कराच्या भाकऱ्या भाजण्यामध्ये साधी फुरसतसुद्धा मिळत नाही. तर मग त्याच्यानंतर समीर आता म्हणत असतो, अगं तू त्यांच्यासमोर काय बोलतीयस? पण मात्र सीमाने लॉग आउट करून टाकलेलं असतं आणि सीमाने व्हिडिओ कॉल बंद केलेला असतो. सीमा आता म्हणत असते, मला ना हे सगळं सहन नाही होतंय. समीर आता म्हणत असतो, त्यांना काय सांगशील? त्याच्यावरती सीमा म्हणते की मला काय सांगायचं आहे ना मी सांगेल, आणि एव्हाना त्यांना समजलंसुद्धा असेल, इथलं नेटवर्क ना एवढं बंडल आहे ना, त्यांना कळलंसुद्धा असेल. पण तसंसुद्धा तुझीही प्रायोरिटी नाहीच आहे ना, तुझ्या प्रायोरिटीमध्ये तुझे आई बाबा, त्यांचे मानलेले नातेवाईक, शेजारी पाजारी सगळे येतात आणि शेवटी येते ती म्हणजे मी. मग त्याच्यानंतर शुभा आता तेवढ्यात लगेच तिथे दारात येते आणि समीर आणि सीमा दोघी आता शुभाला पाहतात. शुभा आश्चर्याने त्यांच्या दोघांकडेही पाहत असते. मग त्याच्यानंतर शुभा आता इकडे समीरच्या जवळ येते. शुभाने बरं झालं त्यांचं काहीही बोलणं ऐकलेलं नसतं आणि मग त्याच्यानंतर शुभा आता समीरला चहा देत म्हणते, हे बघ तुझा चहा, तू तिकडेच ठेवून आला होतास. मग त्याच्यानंतर सीमाचा आता इकडे कॉल सुरू असतो. मग त्याच्यानंतर शुभा आता विचारते, तिचा कॉल सुरू आहे का, आपण नंतर बोलूयात. समीर आता इकडे शुभाला म्हणतो, नाही आई बोल, आपण बोलू शकतो. समीर शुभाला म्हणत असतो की मी आज हॉस्पिटलमध्ये जाऊन येतो. त्याच्यावरती शुभा आता म्हणत असते, अरे पण तुझं ऑफिस. पण मात्र समीरचं म्हणणं असतं की आई अगं मी ते मॅनेज करेल. पण मात्र शुभा आता समीरला म्हणत असते, अगं तू नको टेन्शन घेऊ, मी जाऊन येते हवं तर. समीर आता म्हणत असतो, अगं आई कशाला, आहे ना मी, मी जाऊन येतो. मग त्याच्यानंतर आता इकडे सीमाचा कॉल सुरू असतो आणि सीमा तशीच तिथे बसलेली असते आणि त्यांच्या दोघांकडेही रागारागाने बघत असते. शुभा आता म्हणत असते, ती जाणार असशील तर हरकत नाही आहे, पण जरा बाबांकडे बघ, कारण रात्रभर तिथेच आहेत ते. रात्रभर माझी खात्री आहे की चहा पीत बसले असणार, जर ॲसिडिटी झाली ना तर खूप त्रास होईल त्यांना. इकडे सीमासुद्धा आता ते सगळं ऐकत असते. सीमा आता ओरडत लगेच समीरला म्हणते, अरे समीर माझा कॉल सुरू आहे. तर मग शुभा आता समीरला लगेच हॉलमध्ये घेऊन येते आणि त्याला म्हणू लागते की अरे मी ना जरा पोहे केलेत आणि जास्तीचेच केलेत, मी तुला ना डब्यामध्ये भरून देते, बाबांसाठी घेऊन जा आणि तिथल्या सगळ्यांसाठी घेऊन जा. तर मग समीर आता हो हो बोलतो आणि मग त्याच्यानंतर विचारतो की सानूचं काय? याच्यावरती सीमा आता म्हणते, अरे सानूला मी सोडते शाळेत, तू सानूचं टेन्शन घेऊ नकोस. आणि सीमाचं काय? याच्यानंतर आता इकडे समीर लगेच म्हणतो, बहुतेक वर्क फ्रॉम होमच. मग आता इकडे शुभा लगेच म्हणते, अरे वा चांगलंच होईल ना, मी जरा सोमण वहिनीकडे जाऊन येते, त्यांना बघून येते. समीर आता म्हणत असतो, आई तुला राहवत नाहीये ना. याच्यावरती शुभाच्या डोळ्यामध्ये लगेच पाणी येतं आणि शुभा आता समीरला म्हणू लागते, अरे कसं राहावेल रे, खूप वर्षानंतरचे संबंध आहे आमचे. हे बघ तुला माहिती आहे का, तुझ्या वेळेला ना कडक डोहायला लागले होते पोटात, म्हणजे पोटामध्ये काहीही ठरायचं नाही.
पण मात्र आपण इथे नुकतंच आलो होतो. शेजार नवीन, घर नवीन, काहीही सुचत नव्हतं. सोमन वहिनी होत्या ना म्हणून निभावलं. रोज स्वतःच्या हाताने नवीन नवीन मला काहीतरी करून आणायच्या आणि खाऊ घालायच्या. आपल्या सगळ्या अडीअडचणीमध्ये ते दोघी आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आणि सोमन वहिनीचं बघ ना आता काय झालंय. आता शुभा तिच्या विचारांमध्ये खूपच रडत असते. तर मग आता समीर शुभाचं रडणं पाहता तिला म्हणतो, तू ना भेटूनच ये त्यांना आज. त्याच्यानंतर शुभा आता समीरला म्हणत असते, एक काम कर, बाबांना ना दुपारी जेवायला घरी पाठवून दे. याच्यावरती समीर आता म्हणत असतो, त्यांनी ऐकलंच नाही तर? याच्यावरती शुभा आता म्हणते, एक काम करते, स्वयंपाक माझा तसाही झालाच आहे, मी तुला डबा भरून देते, तू त्यांना दाखवू नकोस. त्यांना सांग की आईने घरी जेवायला बोलावले, जर जास्त हट्टीपणा केला तर दाखव मग डबा. समीर आता म्हणत असतो, ठीक आहे गं, पण मात्र मला कळत नाही आहे तुम्ही मला रात्रीच का नाही उठवलं? याच्यावरती शुभा आता म्हणत असते, अरे काय ना बाळा, तसं काहीही नाही आहे, पण मात्र हे एवढं सिरियस होईल असं मला वाटलं नव्हतं. तू ते सगळं सोड, मी आता डब्बा भरून देते. आणि शुभा लगेच डब्बा भरून देण्यासाठी तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर आता इकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर इकडे यांच्याकडे येतात आणि त्यांना सांगतात, तुमच्या मिसेसला आम्ही व्हेंटिलेटरवरती ठेवलं आहे. हे ऐकल्यानंतर तर सगळ्यांना खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. समीरचे बाबासुद्धा आता त्यांना सावरत असतात. त्याच्यानंतर आता इकडे डॉक्टर म्हणत असतात की सकाळपर्यंत त्या चांगला रिस्पॉन्स करत होत्या, पण मात्र आता काहीही सांगू नाही शकत, पुढे काय होईल काहीही सांगता येत नाही. तसं त्यांना व्हेंटिलेटरवरती ठेवलं आहे, मग किती दिवस ठेवायचा हा तुमचा निर्णय. सो तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर डिस्कस करा आणि मला सांगा. मग ते सोमन काकासुद्धा आता इकडे डॉक्टरांना म्हणतात की माझ्या फॅमिलीबरोबर बोलतो आणि मग तुम्हाला सांगतो. आणि मग त्याच्यानंतर ते आता स्वतःला सावरू शकत नाही आणि तसेच ते खाली पडतात. आता सोमचे बाबासुद्धा त्यांना सावरण्याचा प्रयत्न करत असतात. सोमन काका आता समीरच्या बाबांना म्हणत असतात की अमेरिकेमध्ये किती वाजले असतील रे आता? याच्यावरती समीरचे बाबा आता सोमन काकांना म्हणतात, किती जरी वाजले असले ना तरीसुद्धा तुला आता त्यांना फोन करावाच लागेल, कदाचित तो आपल्या फोनची सुद्धा वाट बघत असेल. याच्यावरती सोमन काका आता म्हणत असतात की अशी सुद्धा वेळ येईल असं वाटलं नव्हतं रे. मला असं म्हणायचे की तुमच्या आधी मीच जाणार, बहुधा आता माझ्या आधी तीच जाणार आहे. मग आता सोमन काकासुद्धा खूप इमोशनल झालेले असतात आणि खूप रडत असतात. मग त्याच्यानंतर समीरचे बाबा आता त्यांना सावरत म्हणत असतात की अरे तसं काहीही नाही आहे, तू धीर सोडू नकोस. इकडे आता सोमन काका समीरच्या बाबांना काही असे शब्द बोलतात, त्याच्यामुळे समीरचे बाबासुद्धा खूप इमोशनल होतात. मग त्याच्यानंतर सोमन काका त्यांच्या मुलाला फोन लावायचा म्हणून तिकडं निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे तर आता समीरच्या बाबांना शुभाचा फोन येतो. आता शुभा फोन उचलताच इकडे बाबांना विचारते, काय काय झालं, बरे आहेत का तुम्ही? याच्यावरती समीरचे बाबा आता घाबरत घाबरत हो बोलतात. समीरचे बाबा म्हणत असतात की हो मी बरा आहे, तू बरी आहेस का? याच्यावरती शुभा आता म्हणते की हो मी बरीच आहे, मला काय झालंय? समीरचे बाबा आता शुभाला म्हणत असतात, हे बघ तू जेवण करून घे, हे बघ तुला काही होता कामा नये. म्हणजेच की काकू नसताना काकांची झालेली जी हालत असते ती आता समीरच्या बाबांना पाहवत नसते आणि त्यांनासुद्धा असंच वाटत असतं की शुभा गेल्यानंतर माझीसुद्धा अशीच हालत होणार. मग त्याच्यामुळे आता समीरचे बाबा शुभाची काळजी करू लागतात. समीरचे बाबा काय बोलतायत हे शुभाला समजत नाही. शुभा विचारते की असं काय बोलताय? याच्यावरती आता समीरचे बाबा सांगतात की अगं सोमन काकू या सिरियस आहेत, त्यांना व्हेंटिलेटरवरती ठेवलंय आणि डॉक्टर विचारतायत की व्हेंटिलेटर कधी काढायचं. शुभा विचारत असते नाना कसे आहेत? याच्यावरती आता इकडे समीरचे बाबा सांगतात की त्याला वेळ देऊ नाही शकलो, तिच्यासोबत जगायचं राहून गेलं, असं काहीबाई बोलतोय. समीरचे बाबा आता शुभाला म्हणत असतात, हे बघ एकदा ती वेळ आली ना तर कोणी काहीही करू नाही शकत. तेवढ्यात तिथे नाना येताना दिसतात. तर मग आता समीरचे बाबा इकडे शुभाला सांगतात की नाना येतोय, त्याला काय झालं बघतो, तू जेवण करून घे. आणि ते दोघेही फोन बंद करून टाकतात. इकडे काकांचं त्यांच्या मुलाशी बोलणं झालेलं असतं. त्याच्या बोलण्यामुळे काकासुद्धा खूप इमोशनल झालेले असतात. त्याच्यानंतर आता इकडे शुभा देवाला प्रार्थना करते आणि मग त्याच्यानंतर काकूंना पाहण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जाऊ लागते. पण मात्र तेवढ्यात तिला सीमा पाहते आणि लगेच ती शुभाकडे येत तिला म्हणते की आई तुम्ही कुठे चाललात? याच्यावरती आता शुभा सांगते की अगं मी काकूंकडे चालली आहे, यांचा फोन आला होता, मी जरा बघून येते. मग त्याच्यानंतर सीमाला काही जाऊच द्यायचं नसतं, त्याच्यामुळे सीमा आता शुभाला म्हणत असते, आई अहो सानूचं ना प्रोजेक्ट कंप्लीट करायचं आहे आणि मला मीटिंग आहे, त्याच्यामुळे मला जमणार नाही आहे. पण मात्र शुभा म्हणत असते आल्यानंतर करते कंप्लीट. सीमाचं म्हणणं असतं सानूला संध्याकाळी डान्स क्लास असतो, त्याच्यामुळे खूप दमते, त्याच्यामुळे प्रोजेक्ट तसंच राहील. तुम्ही एक काम करा, आत्ता प्रोजेक्ट कंप्लीट करा आणि तिला जाता जाता डान्स क्लासला सोडा, म्हणजे कामामध्ये काम होईल. आणि सगळ्यांनीच हॉस्पिटलमध्ये जाऊन बसणं गरजेचंच आहे का, बाबा आहेत ना तिथे. तर मग त्या शुभा लगेच आश्चर्याने सीमाकडे पाहायला लागते. समीरसुद्धा गेलाय, आता तुम्ही तिकडे जाऊन काय करणार? हे बघ आई, नुसतं तिथे बसून ना मेलेला माणूस जिवंत होत नसतो. मग त्याच्यानंतर सीमाचं बोलणं पाहता इकडे शुभा लगेच म्हणते, अगं सीमा तू काहीही काय बोलतेस, अगं किती वर्षानंतरचे संबंध आहेत आपले त्यांच्याबरोबर, त्यांना आता माझ्या आधाराची गरज आहे. याच्यावरती सीमा आता लगेच शुभाला इमोशनल ब्लॅकमेल करत म्हणते, त्यांना आधाराची गरज आहे हे पाहता तुम्ही आपल्या सानूला वाऱ्यावरती सोडणार आहात का? तर मग सीमाचं बोलणं पाहता शुभाला काय करावं काहीही समजत नाही आणि ती विचार करते की हॉस्पिटलमध्ये नेमकं जाऊ की नको. मग त्याच्यानंतर तेवढ्यात आता सुमन लगेच तिथे आता इकडे शुभाला नेण्यासाठी आलेली असते. पण मात्र शुभाला सानूचा प्रोजेक्ट कंप्लीट करायचा असतो, त्याच्यामुळे तिला जाऊ की नको असा प्रश्न पडलेला असतो आणि शुभा आता सुमनला स्पष्टपणे नाही बोलून टाकते आणि तिकडनं निघून जाते. तर त्याच्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सीमा आता इकडे शुभाकडे येते आणि तिला सांगत असते की या घरामध्ये कोणत्याही सुधारणा होणार नाही, मला माझं माझं जगायचं आहे. तिच्या हातामध्ये असलेला ड्रायर आता सीमा रागातच फेकून देते आणि दाराशी तेवढ्यात लगेच समीरचे बाबा येतात आणि तो सगळा तो प्रकार पाहतात. मग त्याच्यानंतर आता सीमाच्या डोक्यामध्ये तर घर विकण्याची एक वेगळीच आयडिया येते. मग आता त्याच्यानंतर सीमा आता शुभाशी परत बोलायला आल्यानंतर शुभा आता सीमाला समजावून सांगते. तर मग शुभाचं बोलणं पाहता सीमा आता शांतच राहते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.